हे भाषिक प्रांतवाद जे चाललंय की महाराष्ट्रात राहाल तर मराठीच बोला आणि मराठीची सक्ती, म्हणून कोणाला तरी व्यापाऱ्याला मारण्यात आलं, मग तो मोर्चा निघाला. बघा, मला त्यात पडायचं नाही. बरं, एक मराठी आहे आणि एक We the people of India, म्हणजे आम्ही भारताचे लोक, इथून संविधानाची सुरुवात होते, प्रिएम्बल. तर मला असं वाटतं की मला यात बोललंच पाहिजे, त्यात पळायचं नाही, पण याच्यावर मात्र नक्की बोललं पाहिजे. हे बघा, एक गोष्ट आहे, जर आपण भारतीय संविधानानुसार जर चालतोय तर आपण कुठल्याही राज्यात जाऊन आपला व्यवसाय आपण सुरू करू शकतोय. ठीक आहे, जसं आपल्याला मूलभूत हक्क आहे, आपल्या मूलभूत कर्तव्य आहेत, तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या. कुठल्याही राज्यात जाऊन आपण आपला व्यवसाय वगैरे सुरू ठेवू शकतोय. पण आपण जर थोडं भूतकाळात गेलात, हे एक राज्य एक मराठी हा प्रकारच नाहीये. अगोदर जे होतं, जी राज्यवार जी रचना म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हे जे राज्य होते, आजचं महाराष्ट्र, हे असं नव्हतं. याची सुरुवात कशी झाली? आज आपण जे बघतोय ना की म्हणजे प्रत्येक भाषेला एक वेगवेगळा प्रांत, जे जसं महाराष्ट्र आहे मराठी बोलली जाते, पंजाब पंजाबी बोलली जाते ना, बंगालमध्ये बंगाली बोलली जाते. तर याची सुरुवात कशी झाली? ते अगोदर हे नव्हतं. अगोदर काय होतं, स्वातंत्र्य जसं मिळालं आपल्याला, म्हणजे जे काही प्रांत आपले जे राज्य तयार झाले तर ते चार गटात होते, गट अ, गट ब, गट क आणि गट ड होते. तर गट अ मध्ये आपला बॉम्बे प्रांत होता. मग आपण माहिती की मुंबई प्रांत, बॉम्बे प्रांत आपण म्हणतो, संयुक्त महाराष्ट्र सर्वांना माहिती आहे की गुजरात मग वेगळं, महाराष्ट्र वेगळं झालं 1960 मध्ये. पण भाषेवर आधारित राज्य व्हावं, त्याची पुनर्रचना व्हावी, हे स्वातंत्र्यापूर्वी काढून ह्या मागण्या चालू आहे. तेलुगू भाषिकांनी सर्वात अगोदर आंदोलन केलं आणि पोट्टी श्रीरामलू यांनी 56 दिवस उपोषण केलं आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर ती जी परिस्थिती चिघळली, मग तिथून ही खरी सुरुवात झाली की भाषेच्या आधारावर प्रांतरचना. मग याच्यासाठी आपण बघतो की एस.के. धार यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन केला, त्याला आपण धार आयोग असं म्हणतो. त्या आयोगाने स्पष्टपणे नकार दिला की एका भाषेसाठी एक प्रांत किंवा एका प्रांतासाठी एक भाषा. त्यानंतर परत परिस्थिती चिघळत होती, मग JVP समिती आली, त्याच्यात जवाहरलाल नेहरू होते, त्यात पटेल होते, सरदार पटेल, आणि त्यात पद्मश्री सीतारामय्या होते. या तिघांनी सुद्धा नकार दिलेला आहे यांच्या समितीने की भाषेवर आधारित राज्य नको. त्यानंतर मग फजल अली आयोग आला आणि फजल अली आयोगाने सांगितलं, कारण की सगळी परिस्थिती चिघळत होती की एकीकडे तुम्ही तेलुगू भाषिकांना स्वतंत्र राज्य दिलं, मग आम्हाला का नको? मग फजल अली आयोगाने सांगितलं की ठीक आहे, भाषेवर आधारित प्रांतीय रचना करायला काही हरकत नाही. आणि धार आयोगात आणि JVP समितीमध्ये यांनी सांगितलं होतं की जे तुम्ही जे प्रांत तयार करताय ना, प्रशासकीय सोयींसाठी करा, त्याच्यावर आधारित करा. मग नंतर फजल अली आयोगाने ते भाषेवर आधारित प्रांतरचनेसाठी सांगितलं की ठीक आहे, सुचवलं, पण त्यांनी एक गोष्ट महत्वाची त्यात सांगितली की जरी भाषेवर आधारित प्रांताची पुनर्रचना होणार असेल, घटक राज्यांची पुनर्रचना होणार असेल, तरी सुद्धा एका भाषेसाठी एक राज्य नको.
नको.
म्हणजे आपल्याला काय कळतं की बाबा भाषावाद टाळणं हे त्यावेळेस त्या आयोगाने सांगितलेलं आहे.
बरं.
आणि आज जी परिस्थिती आपण बघतोय ना, तर ही ठीक आहे, निव्वळ राजकारण नाही असं मी म्हणणार नाही, राजकारण तर आहेच, परंतु याला जबाबदार आपण सुद्धा आहे. मराठी एखादा पाणीपुरी, मी गुजरातमधलं एक उदाहरण सांगतो, मी ऑब्झर्वेशन केलं, गुजरातमध्ये जर एखादा बिहारी व्यक्ती किंवा युपीचा किंवा हिंदी भाषिक व्यक्ती जर पाणीपुरी विकत असेल तर गुजराती माणूस त्याच्याशी गुजराती बोलतो. आपली गोष्ट अशी आहे की एक मराठी व्यक्ती जरी पाणीपुरी विकत असेल तरी आपण तिथे येतो भैया, है ना.
त्याचे भैया म्हणतो, हिंदीत बोलतो त्याच्याशी.
तर ही गोष्ट आहे, आपल्याला अगोदर स्वतः मराठीची जाणीव ठेवावी लागेल आणि आपल्याला अगोदर मराठी बोलावी लागेल, इतर भाषा टाळून. दैनंदिन व्यवहारात इतर भाषा शिका, निश्चितच शिका, शिकल्याच पाहिजे, पण आपल्याला सुरुवात ही करावी लागेल.
बरोबर. मराठी भाषा आधी का हिंदी भाषा आधी असं जर आपण करायला गेलं तर या दोन्ही भाषा संस्कृत या भाषेमधूनच जन्माला आलेल्या आहेत.
हा.
आताही आपण मराठीमध्ये काही काही संस्कृत शब्द वापरतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा राज्य पार अटकेपार गेलं तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपल्याला की जी अफगाणिस्तानमध्ये गेल्यानंतर तिथली जी भाषा आहे, तिथं बोलली जाणारी जी भाषा आहे, तिथल्या लोकांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्ही मराठीच बोललं पाहिजे अशी सक्ती केली नाही, किंवा कोणाला बळजबरी नाही नाही तू मराठीच बोललं पाहिजे अशी सक्ती केली नाही.
अटक ते कटक. हा, नाही सक्ती नाही केली.
मग आता हिंदी ही आपली म्हणजे परप्रांतीय भाषा आहे असं म्हणू, मराठी महाराष्ट्रापुरतं आपण बोलतोय, ही हिंदी ही उत्तरेकडून आलेली भाषा आहे, तर ती बोलण्याची सक्ती का केली जाते महाराष्ट्रामध्ये?
हा हा ठीक. हा, या क्षेत्रात, मराठी क्षेत्रात नाही बोलले जात. सक्ती कोण करतंय? मी अगोदर म्हणलो ना की तो शब्द प्रयोग जाणून बुजून महानगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर केला जातोय की मराठी लोकांना जसं ते होतं की एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोगे, तसंच ते सगळं होतंय.
हा हा. नाही नाही, हे आपण आता या 2 महिन्यांपुरतं बोललो, पण आपली जी पिढी लक्षात घेतली
हा हा. हे बघा, कोणी आपल्यावर सक्ती करू नाही शकत. पहिली गोष्ट, तुम्ही कुठल्या पाणीपुरीवाल्याकडे गेला आणि तो म्हणाला का की नाही आप हिंदी में बात करो, नाही, तो जर म्हणेल हिंदी में बात करो तर त्याला तुम्ही वाद घालायचा असेल तर सांगा, आणि जर तुम्हाला पाणीपुरी खायची असेल तर तुम्ही सांगा हा ठीक आहे भैया, कितने की हुई पाणीपुरी. जर त्याला मराठी कळली नाही तर.
कळली नाही तर
आता एक मुद्दा, जर तुम्ही साऊथ मध्ये गेलात आणि तुम्हाला तिथली लँग्वेज कळत नाहीये तर यात दोष तुमचा नाही ना, तर आणि त्यांचाही नाही, तसं पाणीपुरीवाल्याचाही दोष नाही आणि खाणाऱ्याचाही दोष नाही, तर ते समन्वयाने झालं पाहिजे.
हा दोष तुमचाही नाही त्यांचाही नाही. बरोबर.
ठीक आहे. दुसरा मुद्दा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा मांडला, मी त्याच्याही पूर्वी जातो. म्हणजे महाराजांनी एक सगळ्यात भारी काम काय केलं माहितीये का? ज्यावेळेस महाराजांचा राज्याभिषेक झाला, महाराज छत्रपती झाले, त्यावेळेस त्यांनी सगळ्यात अगोदर एक काम केलं, ते म्हणजे राजभाषा कोश तयार केला. महाराजांना माहिती होतं भाषा मेली तर देश मेला, म्हणून महाराजांनी राजभाषा कोश तयार केला.
मेला.
आणि जेवढे फारसी अरबी शब्द होते किंवा इतर काही पोर्तुगीज शब्द होते तर त्यांच्या ऐवजी संस्कृत आणि मराठी शब्द योजल्याने सांगितले की या शब्दांच्या ऐवजी हा शब्द बोलायचा.
हा शब्द.
जसं सावरकरांनी काय केलं की अनेक शब्द मराठीत आणले, बरोबर आहे. जसं मेयरला आपण महापौर म्हणतोय, ठीक आहे ना. बजेटला सावरकरांनी अर्थ संकल्प हा शब्द दिला. असे अनेक शब्द. आता पण प्रत्येक शब्दाला ते नाही बोलू शकत ना. जसं रोडावरचा सिग्नल आहे, याला तुम्ही मराठीत काय म्हणाल?
<laughs> सिग्नल किंवा पिझ्झाला मराठीत काय म्हणतात हे अजून माहिती.
<laughs> त्याच्यासाठी नाव आहे आहे. हा, पिझ्झाला मराठीत, पिझ्झा तर रोडावरचा सिग्नलला माझ्याकडे मराठीत नाव आहे. मग ते नाव बघा तुम्हाला काय योग्य वाटतं, सिग्नल म्हणायचा की त्याला वेगळं नाव तयार करायचं? की मी जे सांगतोय ते नाव मी वाचलेलं आहे. कोणाचं कदाचित ते रघुनाथ ते पंडित रघुनाथ वगैरे कोणीतरी, मी कदाचित कन्फ्युज असेल हे नाव कोणाचं आहे, पण त्यांनी दिलेलं आहे अग्निरथ आवक जावक सूचक ताम्रलोह पट्टिका.
<laughs> वा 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 वा.
आता तुम्ही सिग्नल म्हणाल की मी जे सांगितलंय ते म्हणाल, किंवा मग वेगळं तुम्हाला नाव शोधावं लागेल.
हा हा. बरोबर.
परंतु एवढी आपण दुधाला मिल्क म्हणायला लागलो, पाण्याला वॉटर म्हणायला लागलो, तर मग आपण सिग्नलला सिग्नलच म्हणणार आहे.
बिलकुल.
लक्षात घ्या, तुम्ही एक मुद्दा मांडला की मराठी, मी म्हणजे महाराजांचा काळ ठीक आहे 16व्या शतकात, पण मी त्याच्या अगोदर जातो, म्हणजे इसवी सन पूर्व 2 मध्ये जातो मी.
हम्म. हम्म.
सातवाहनांच्या काळात पेशावर पर्यंत मराठी होती, ते पूर्ण राज्य मराठी होतं, म्हणजे पूर्ण भारत सोडा आजचा अखंड भारत मी म्हणतो की तिथपर्यंत मराठी होती.
बरोबर बरोबर. हा.
पण आपण मराठी टिकवली का?
हम्म.
पानिपतमध्ये आजही मराठी कुटुंब आहे.
हम्म.
ते नीरज चोपडांचा ते सीन होता की ते मूळचे मराठी, ते बोलतात का मराठी? आपण आपल्या भाषेचा कुठेतरी स्वाभिमान विसरलो, हे आपल्याला मान्य करावं लागेल.
विसरलो विसरलो.
कारण की ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलाला कॉन्व्हेंटमध्ये घातला त्या दिवशी तुमचा मराठीची माया आटली, मराठीवरचा स्वाभिमान आटला आणि मराठीवरचा विश्वास तुमचा कमी झाला.